हॅलो, नमस्कार. मी दीपिका पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन लाईव्ह स्ट्रीममध्ये अगदी मनापासून स्वागत करते. नेमकंच थोडा वेळाआधी थोडीशी चालू केली होती, पण काय कोण जास्त कनेक्ट झालेलं नाहीये. त्यातल्या त्यात अबीर आला होता म्हणून थोडा वेळ बंद केली होती. तर बघूया कोण कनेक्ट होतंय. पुन्हा चालू केली मी अर्ध्या तासासाठी. हॅलो, नमस्कार. अ, जय हरी माऊली, आम्ही आपले पंढरपूरकर. नमस्कार भाऊ, नमस्कार. खूप दिवसानंतर मी चालू केलेली आहे लाईव्ह स्ट्रीम. आता जसं जमेल तसं लाईव्ह स्ट्रीम सुद्धा घेणार आहे. शॉर्ट व्हिडिओ तर टाकणार आहेच, लॉंग व्हिडिओ देखील टाकणार आहे आणि जमेल तशी लाईव्ह पण घेणार आहे. लॉंग व्हिडिओ मात्र नक्की टाकत राहणार आहे. तर आज पण एक शूट करून ठेवलेला आहे. टायमिंग मला असं वाटतं रात्रीच्या वेळेस तो अपलोड करत जावा. झालं का चहा वगैरे झालंय का श्रीराम भाऊ? विष्णोई भाऊ खूप दिवसांनी लाईव्ह आल्या. होय, खूप दिवसानंतर लाईव्ह घेतलेली आहे. मध्ये थोडंसं जमतच नव्हतं लाईव्ह स्ट्रीम वगैरे घ्यायला, तर नाही घेतल्या मग त्यामुळं. झालं का तुमचं चहा वगैरे झालंय का? कशा आहात? होय झालंय म्हणतात. ओके, ठीक आहे. मुलं तिकडे खेळत आहेत. राजवीर, अबीर आणि शिवांश करत आहेत आवाज. त्यांना म्हणत होते की आवाज करू नका, <laughs> कारण की मुलांचा जास्त आवाज जमणार नाही यामध्ये. लाईव्ह स्ट्रीम घ्यायची म्हणजे खूपच असं प्रॉपरली वेळ पाहिजे असं आहे.
मग अजून काय चाललंय? दिवाळीमध्ये पंढरपूरला येतो बोलल्या होत्या. <laughs> हम्म, नाही काय शक्यच झालं नाही. आणि दिवाळीमध्ये जे ब्लॉग्स मी शूट केले होते ते पण मी एडिट केले नाही, तसेच आहेत. काय सांगायचं, असं वाटलं होतं की सगळे ब्लॉग्स तुमच्यासोबत शेअर करावे, पण काय जमलंच नाही. थोडेफार व्हिडिओज शेअर केले आणि नंतर मग तसेच व्हिडिओज आहेत गॅलरीमध्ये, एडिट पण केले नाही आणि काही नाही. आता बघूया, थोडं थोडं जसं जमेल तसं एडिट करून एखाद एखाद व्हिडिओ टाकावा लागेल. भरपूर अशा गोष्टी मी ठरवते पण त्या काय होत नाहीत माझ्याच्याने, असं होतं. आबीरचा आवाज येतोय का? तिकडे बसून आहेत तिघे जण, नुसता त्यांचा आवाज मलाच येतोय. आबीर, आबीर काय शांती बघ की. हम्म काय म्हणतात? Hello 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 जी फारुख शेख, नमस्कार नमस्कार फारुख दादा नमस्कार. स्वागत आहे अगदी मनापासून. खूप दिवसानंतर मी लाईव्ह स्ट्रीम घेतलेली आहे, म्हणजे चालू केलेली आहे. तर स्वागत आहे सगळ्यांचं अगदी मनापासून. तर जमेल त्या वेळेमध्ये पुन्हा एकदा आता आपण लाईव्हचा शुभारंभ केलेला आहे, कारण की एक एक महिना झाला गायब एकदम. लाईव्ह स्ट्रीम बंदच केली होती मी, लाईव्ह स्ट्रीम घेणंच व्हायचं नाही माझ्याच्याने. रामभाऊ हॅलो, स्वागत आहे, नमस्कार. लाईक डन केलं म्हणतायत फारुख दादा, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. सगळ्यांचं स्वागत आहे अगदी मनापासून. एक थोड्या वेळासाठी चालू केलेली आहे, कारण की मुलं फार गोंधळ करत आहेत तिकडे. आणि त्रिशू पण काय माहीत उठेल. तर बस एक पंधरा मिनिट फक्त घेईन तुम्हा सर्वांचे. काय चाललंय सगळ्यांचं? झालंय का चहा वगैरे?
नमस्कार ताई साहेब, कसं काय तुम्हाला वेळ भेटलाय आज? <laughs> एकनाथ भाऊ सर्वप्रथम नमस्कार, स्वागत आहे, अगदी मनापासून स्वागत आहे. वहिनी कुठे गायब झालेल्या आहेत? वहिनी बोलल्या होत्या की त्या लाईव्हला येणार आहेत आणि गायब झालेल्या आहेत. असू द्या, तुम्ही आलात तरी काही हरकत नाही. एकदम तुमचं स्वागत आहे एकनाथ भाऊ, नमस्कार, पुन्हा एकदा नमस्कार. आणि महिनाभर जरा जमलंच नाही लाईव्ह स्ट्रीम घ्यायला, पण चॅनल माझं यूट्यूबनं पूर्ण डाऊन करून टाकलेलं आहे, लाईव्ह स्ट्रीम घेत नाही म्हणून मी. <laughs> तर पुन्हा एकदा चॅनलची ग्रोथ जाग्यावर आणण्यासाठी लाईव्ह स्ट्रीम आता आपल्याला घ्यावी लागणार आहे असं चित्र दिसतंय मला. तर त्यामुळे पुन्हा एकदा लाईव्ह स्ट्रीम मी स्टार्ट केलेली आहे. सोनाली वहिनी आलेल्या आहेत लाईव्ह स्ट्रीमवरती. सोनाली वहिनी नमस्कार, स्वागत आहे अगदी मनापासून. एकनाथ भाऊ तुमचंही स्वागत आहे. आणि रुपाली वहिनी आल्यानंतर त्यांना पण मला सांगा हाय करायला. तर आता पुन्हा तुम्हा सर्वांना माझी थोडी बडबड ऐकावी लागणार आहे. चॅनल पूर्ण डाऊन झालेलं आहे माझं. एक एक दीड महिना व्यवस्थित काम न केल्यामुळे चॅनल डाऊन झालेलं आहे. बोला मॅडम शी ताई. एकनाथ भाऊ ओके ठीक आहे. आल्यात का वहिनी? आल्यात रुपाली वहिनी आणि सोनाली वहिनी, दोघींचंही अगदी मनापासून स्वागत आहे. झालं का चहा वगैरे? रुपाली वहिनींचं म्हणणं आहे की काही वेगळे मराठी सॉंग्स मी टाकले पाहिजेत, तर त्यांना मी म्हटलं तुम्ही सजेस्ट करा, मी टाकेन. अ पाय लागू ताई साहेब. <laughs> बंधुराजे पण कनेक्ट झालेले आहेत. विक्रम भाऊ नमस्कार, स्वागत आहे अगदी मनापासून. आणि तुमच्याच मी पाय लागू, <laughs> तुम्हीच मोठे आहात. तर स्वागत आहे भाऊ, अगदी मनापासून स्वागत आहे. तर आपला असं आहे की जोपर्यंत ठरवत नाही की एखादी गोष्ट करायची तोपर्यंत काय त्या गोष्टीला मुहूर्त लागत नाही. बरेच दिवसापासून असा विचार करत होते की लाईव्ह स्ट्रीम आता घ्यायचीच नाही, लॉंग व्हिडिओ टाकायचे फक्त आणि शॉर्ट व्हिडिओ. पण काय असं वाटतंय लाईव्ह स्ट्रीम घेतल्याशिवाय काय जमणार नाही, चॅनल पुन्हा जाग्यावर येणार नाही. त्यामुळे म्हटलं चला लाईव्ह स्ट्रीमचा शुभारंभ आपण करूनच टाकूया आजच. काय म्हणते ते विचार डोक्यात आला की लगेच आपण ते काम केलं पाहिजे, नाहीतर असं विचार करू करू ते कामामध्ये जास्त हे होतं, अंतर निर्माण होतं एकदम डिले. त्यामुळे म्हटलं चला आजच लाईव्ह स्ट्रीम स्टार्ट करावी. तेही मी एक लॉंग व्हिडिओ क्रिएट केला आधी एक, आणि त्यानंतर लाईव्ह स्ट्रीम चालू केलेली आहे. आणि त्रिशा आता उठेल, पंधरा वीस मिनिटात उठेल. बघूया किती वेळ लाईव्ह स्ट्रीम घेता येईल.
वहिनी काय म्हणतात, दीपिका कशी आहेस? रुपाली वहिनी, मी एकदम एकदम छान आहे. एकनाथ भाऊंनी एक कमेंट टाकली आणि लगेच तुम्ही आल्या. एकनाथ भाऊ, तुम्ही बोलू शकता, काही हरकत नाही. रुपाली वहिनी बोला, मी एकदम छान आहे. काय म्हणतात, आता ठरवलं का ताई? होय होय. <laughs> विक्रम भाऊ, होय, आता ठरवलेलं आहे की लाईव्ह स्ट्रीम घ्यायची आहेच, त्यामुळे लाईव्ह स्ट्रीम मी घेणारच आहे आता. तर आज आपला लाईव्हचा पुन्हा एकदा शुभारंभ झालेला आहे. बघूया, काही मध्येच ब्रेक पुन्हा लागू नये. अं, हसरा चेहरा बघून दीपिका मला खूप खूप बरं वाटलं. <laughs> रुपाली वहिनी म्हणतात. एकनाथ सूर्यवंशी ही जी I D आहे ह्यावर ते एकनाथ भाऊ आणि रुपाली वहिनी दोघेही एकाच आय डीवरून बोलतात. तर रुपाली वहिनी धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. तुमच्याही चेहऱ्यावर कायम हास्य असू देत, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद. अ, लाडक्या भावाकडून लाडक्या बहिणीला लाईक डन. धन्यवाद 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 विक्रम भाऊ, खूप खूप धन्यवाद. बाकी सर्वांचं काय चालू आहे मग? Add a Q and A sticker. हे काय आलंय, नवीन आलंय एक, ट्राय करूया आपण.